बैठक पार पडलेली आहे, आमदार खासदार उपस्थित होते, काय नेमकी चर्चा झाली आहे?
कळवा मुंब्र्याच्या डेव्हलपमेंटवरती आज आयुक्त महोदय आज कळवा मुंब्रा आणि त्याचबरोबर ठाणे लोकसभा या मतदारसंघातील बैठक आयुक्त महोदयांच्याकडे पार पडली. त्या बैठकीमध्ये खासदार नरेशजी म्हस्के साहेब होते, त्याचबरोबर आमदार जितेंद्रजी आव्हाड, आमचे जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब, राम रेपाळेजी, रमाकांत मढवी हे सगळे उपस्थित होते. त्यामध्ये कळव्या मुंब्र्यामध्ये कळव्यामध्ये जे स्विमिंग पूल आहे त्या स्विमिंग पूलच्या ठिकाणी multi storey vertical sports complex ही नवीन संकल्पना आम्ही घेऊन येतो आहे. 10 कोटी रुपये अगोदरच मंजूर झाले त्याच्यासाठी. म्हणजे कळव्याच्या नागरिकांसाठी स्विमिंग पूलबरोबर बाकी अमेनिटीज, बॅडमिंटन असेल, लॉन टेनिस असेल, क्रिकेट असेल, सगळ्याच गोष्टी, स्क्वॉश असेल, या सगळ्या गोष्टी त्या एकाच ठिकाणी त्यांना मिळतील. त्याचबरोबर कळव्यामध्ये एक नाट्यगृहाचं आरक्षण आहे 3 एकरचं, ते खारेगावमध्ये ते देखील आपण डेव्हलप करतोय. त्याच धर्तीवरती व्हर्टिकली आपण स्टेडियम आपण बनवणार आहोत. त्या ठिकाणी देखील स्विमिंग पूल असेल, त्या ठिकाणी मल्टी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल. म्हणजे कळव्याला वेगळं त्यांचं एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि खारेगावला एक वेगळं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, या दोन्ही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आणि शासनाकडून जेवढा निधी, जसा आम्ही कळव्याच्या स्विमिंग पूलसाठी निधी आणला 10 कोटी रुपये, तसाच जेवढा निधी लागेल इकडे तो निधी आणण्याचं काम जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर एक 25 एकरचा भूखंड आहे, त्या भूखंडावरती BKCच्या धर्तीवरती IT park किंवा BKCच्या धर्तीवरती दुसरं BKC करता येऊ शकतं का, त्याची देखील फिजिबिलिटी चेक करण्यासाठी जे आहे ते आयुक्त महोदयांना सांगितलेलं आहे. ती जागा जी आयडेंटिफाय करायला सांगितलेली आहे. 25 एकरपेक्षा जास्त जागा जर असेल तर शासनाकडून वेगवेगळ्या सुविधा ज्या आहेत ते तिथे मिळतात. म्हणजे एक एम्प्लॉयमेंट जनरेशनच्या दृष्टिकोनातून कळव्यामध्ये एक मोठं हब जे आहे हे तयार होऊ शकतं. त्याचबरोबर ठाण्याला कोलशेतला एक टाऊन पार्क हा देखील प्रपोजल जो आहे तो ठाणे महानगरपालिकेने तयार केलेला आहे. त्याचे देखील आज प्रेझेंटेशन पाहिलं. म्हणजे एकंदरीत त्या टाऊन पार्कमध्ये कन्व्हेन्शन सेंटर असेल, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, बाकी सगळ्या एक जसं सेंट्रल पार्क केलेलं आहे आपण ठाण्यामध्ये, त्याच धर्तीवरती सेंट्रल पार्क देखील त्या ठिकाणी होऊ शकतं. तर त्याचा आज वेगवेगळ्या डेव्हलपमेंट्सवरती आज आम्ही सगळ्यांनी मिटिंग त्या ठिकाणी घेतली.
सर, 65 इमारती संदर्भात डोंबिवलीमध्ये पुन्हा नोटीस यायला सुरू झाली, त्यामुळे दीपेश म्हात्रे असेल, डोंबिवली आणि
बघा, 65 इमारतींचा विषय जो आहे तो शासनाकडे आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील आणि उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही पूर्ण ताकदीने जे आहे हे त्या 65 इमारतींच्या नागरिकांच्या बरोबर आहे. त्यांना जे काही रिप्रेझेंटेशन कोर्टामध्ये करायचे ते देखील करण्याचं काम जे आहे ते शासनाकडून आणि आमच्या लोकप्रतिनिधींकडून सुरू आहे.
सर, ठाणे महानगरपालिकेतील कळव्यामध्ये देखील काही अनधिकृत इमारती आहेत, त्यांना देखील नोटीस यायला सुरू झाली, त्यांच्यावर कशा प्रकारची कारवाई वगैरे केली जाईल येणाऱ्या काळात?
आता मला डिटेल माहिती नाही की बाबा कळव्यामध्ये कुठल्या इमारतींना दिलं. जसं 65 इमारतींचा मला विषय माहिती आहे, तर कळव्यामध्ये मी इन्फॉर्मेशन घेतो.
आणि त्याच्यावरती जास्त काही मी बोलू शकतो.
अनधिकृत बांधकामासंदर्भात, या बेकायदा बांधकामासंदर्भात महापालिकेने कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे, मात्र उशिरा जाग येते त्यानंतर.
महापालिकेला आता आयुक्तांना देखील सांगितलेलं आहे की याच्या पुढे जे आहे हे अनधिकृत बांधकामं जी आहे ती झाली नाही पाहिजे. अनधिकृत बांधकामं झाल्यामुळे त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूसच भरडला जातो, त्याला माहिती नसतं अधिकृत आहे अनधिकृत आहे. मला वाटतं हे मुळात झालेच नाही पाहिजे आणि जर होत असतील तर त्याच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ती महापालिकेकडून झालीच पाहिजे.